महिला अर्बन बँक प्रकरणात होणार गुन्हे दाखल, आर्थिक गुन्हे शाखा FIR घेण्यास तयार. बाबाजी दाते महिला अर्बन बँक यवतमाळ ही डुबल्यानंतर 9 नोव्हेंबर 2022च्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आदेशाने सदर बँकेचा परवाना रद्द करण्यात आला होता. त्यानंतर नडल्या गेलेल्या सामान्य सभासदांचे लक्ष गैरव्यवहारातील दोषींवर होणाऱ्या कारवाईकडे लागले होते. मात्र 2 वर्षात कुठलीही कारवाई होत नसल्याने प्रकरण दडपले जाते की काय अशी शंका सभासदांमधून व्यक्त होत होती. मात्र विशेष लेखापरीक्षकांच्या चौकशी अहवालानंतर सदर प्रकरण हे स्थानिक गुन्हे शाखेकडे वळते करण्याचे निर्देश सहकार आयुक्तकडून देण्यात आले. त्यामुळे 242 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणातील दोषींवर गुन्हे दाखल करण्याचा मार्ग मोकळा झाला असून कुठल्याही क्षणी लेखापरीक्षकाकडून FIR दाखल केला जाऊ शकणार असल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहे. बाबाजी दाते महिला बँक दिवाळखोरीत निघाल्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँकने 8 नोव्हेंबर 2021 रोजी बँकेच्या व्यवहारावर निर्बंध लादले. त्यानंतर खातेदारांकडून बँक व्यवस्थापन कर्जाची वसुली करून आपली ठेव परत देईल या आशेवर होती. मात्र बँक व्यवस्थापकाकडून तशा कुठल्याही सुधारात्मक हालचाली केल्या नाहीत. त्यामुळे अखेर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 9 नोव्हेंबर 2022च्या आदेशाद्वारे बाबाजी दाते महिला सहकारी बँक लिमिटेड यवतमाळ महाराष्ट्राचा परवाना रद्द केला. 11 नोव्हेंबर 2022 रोजी व्यवसाय बंद झाल्यापासून लागू करण्यात आले होते. बँकेचा व्यवसाय बंद झाल्यानंतर सहकार आयुक्तांनी बँकेच्या प्रकरणात दोष निश्चितीच्या चौकशीसाठी सुनीता पांडे यांची विशेष लेखापरीक्षक म्हणून नियुक्ती केली होती. नुकताच विशेष लेखापरीक्षक यांनी अहवाल पूर्ण केला असून सदर अहवाल आयुक्तांकडे सादर करण्यात आला आहे. सहकार आयुक्तांच्या मान्यतेनंतर व त्यांच्या निर्देशानुसार सदर प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्याचे निर्देश झाले आहेत. त्यानुसार 19 जुलै रोजी आर्थिक गुन्हे शाखेला 958 पानांचा अहवाल व तक्रार विशेष लेखापरीक्षकाकडून प्राप्त झाला आहे. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अहवालाचा अभ्यास करून गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात दोषींवर गुन्हे दाखल होणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळत आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.